चौतीस हजार रुपयांच्या गुंतवणुकीवर पंच्याहत्तर दिवसात चोपन्न हजार रुपये परत देऊ असं आमिष दाखवून श्रीमंता बाजार कंपनीनं गुंतवणूकदारांची सुमारे तीन कोटी रुपयांची फसवणूक केली. गेल्या महिन्यात त्याबद्दलचा पहिला गुन्हा गडहिंग्लजमध्ये दाखल झाल्यानंतर आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेनं मुख्य सूत्रधार श्रीकांत रामचार आणि अकाउंटंट दिनेश भटनागर यांना अटक केली. या दोघांनाही न्यायालयानं पंधरा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान फसवणूक झालेल्या आणखीन अठ्ठावीस जणांनी आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे तक्रारी दाखल केल्यात.
पुण्यातील श्रीकांत रामाचार आणि दिनेश भटनागर यांच्यासह अन्य काही जणांनी श्रीमंता बाजार प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची स्थापना केली. चौतीस हजार रुपयांच्या गुंतवणुकीवर पंच्याहत्तर दिवसात चोपन्न हजार रुपये देण्याचं त्यांनी आमिष दाखवलं. त्यातून मुरगुडमधील काही नागरिक आणि गोकुळ दूध संघातील काही कर्मचारी त्यांच्या गळाला लागले. एजंट म्हणून त्यांनी काम सुरू केलं आणि अनेक लोकांना या स्कीममध्ये गुंतवणूक करण्यास भाग पाडलं. पहिले सात महिने या कंपनीनं गुंतवणूकदारांना परतावा दिला. त्यामुळं श्रीमंता बाजारावरील गुंतवणूकदारांचा विश्वास वाढला. त्याचाच गैरफायदा घेऊन एजंटांनी अनेक लोकांना कंपनीत रक्कम गुंतवण्यास सांगितलं. पण पुढील चार महिन्यात त्या कंपनीकडून परतावा मिळण्याचं बंद झालं. वारंवार कारणं ऐकून कंटाळलेल्या गुंतवणूकदारांनी गडहिंग्लज पोलीस ठाण्यात श्रीमंता बाजार प्रायव्हेट लिमिटेड कंपनी विरोधात तक्रार दिली. या गुन्ह्याची व्याप्ती लक्षात घेऊन Kolhapur आतील आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेकडं हे प्रकरण वर्ग झालं. सुरुवातीला अमोल चौगलेला अटक झाली. त्यानंतर दोन दिवसांपूर्वी आर्थिक गुन्हे अन्वेषण शाखेनं कंपनीचा मुख्य सूत्रधार श्रीकांत रामाचार आणि अकाउंटंट दिनेश भटनागर यांना अटक केली आहे. न्यायालयानं या दोघांना पंधरा नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान आजवर अठ्ठावीस गुंतवणूकदारांनी तीन कोटीपेक्षा अधिक रकमेची फसवणूक झाल्याबाबत पोलिसांकडे तक्रार दिली आहे. त्यामध्ये गडहिंग्लज, आजरा, गारगोटी, नेसरी, कागल, मुरगुड आणि उत्तर कर्नाटकातील लोकांची फसवणूक झाली आहे. फसवणूक झालेल्या काही जणांना आर्थिक नुकसानीमुळे हृदयविकाराचे झटके बसलेत. तर श्रीमंता बाजारमध्ये सत्तर लाख रुपये गुंतवलेल्या एका इसमाचा हृदयविकारानं मृत्यू झाला. सध्या श्रीमंता बाजार कंपनीचे रणजित रावण, वैशाली गुरव, सदाशिव चव्हाण, संतोष भोसले, तुषार चोथे, धर्मेंद्र सिंगर, विठ्ठल जाधव, रमेश शिरगावे यांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे.